करण्या, सकाळ सकाळ थंडीमध्ये पळलं ना अंग गरम होत, मग थंडी कशी पळून जाते.
हो. आ आ अहो झालं झालं गरम झालं.
तुझं अंग गरम झालं ना? हा.
अरे तात्या, आज लई थंडी आहे काय नो? रोजच्या पेक्षा जरा जास्तच आहे बरं का. आईला इथं पूजी आहे. पण सकाळ सकाळ कुठे चालली बघू जाऊ.
ओ golu dada ते बघा.
काय चायला करण्या, हे दुसऱ्या सकाळ सकाळ थंडीमध्ये त्या पूजीच्याच माग असतं का रे?
काय माहिती, चला बघू.
चल बरं. ए पूजे, अगं इकडं कुठे चालली? तिकडे दुकानात चॉकलेट बिस्किट विकायचं सोडून कुठं बोंबलत निघाली?
अरे मैत्रिणीकडे चालली आहे.
होय, बर रस्त्याने व्यवस्थित जा, नाही तर आपल्या गावामध्ये ना मोकाट कुत्रे लय सुटलेत, वास्कन अंगावर येतील.
बर बर.
हा. ए काय रे, काय करतोय?
अहो तुला काय देतो ना, मोकळ्या कुत्रे त्याच्या अंगावर आले.
हा दे दे. हे बघ काठी दिली तुला, जर काय एखादं मोकाट कुत्र दिसलं या काठीनेच आडवं करायचं बघ त्याला.
बर.
निब्बार सात करायचं निब्बार.
हा जा.
ए यार golya, शांत बस ना जरा. झालंय ना तुझं एकदा लग्न, आता आमचं जुळतंय तर जुळू दे की.
अ मग जुळू दे की, मी काय म्हणतो तावा तिला?
अरे काय म्हणतोय, खुशाल तिला मोकाट कुत्रे मानला तू.
अरे, मी तिला नाही म्हणलो.
तुला मारला
मला मला काय म्हणला तू?
अरे तुला पण नाही म्हणलो. अरे आपल्या गावात मोकाट कुत्रे किती आहेत त्यांना म्हणलो मी.
असं म्हणतोय का?
हा.
बरं जा तू, तुझं काम कर, मी माझं काम करतो, जाऊ.
बर चालते दादा, नाही तर कोणतरी घेऊन जाईल. अरे म्हणजे माग माग लागन तिच्या कोणतरी, जा लवकर.
ए थांब ए, मी आलो पूजा, थांब.
golu dada, आता काय करायचं?
आता चल सांगतो तुला.
चला व्यायाम करा, व्यायाम करा, कसं होते.
आईला इटाचा ढिगारा करून ही टोपलीने उचलून टाकावं लागते ना पुन्हा तिकडे. लई काम इकडे आज ही.
अय पांड्या, अरे काय करतोय तू इथं?
अ ए काय नाही रे, ए तात्याचे पत्र पावसाळ्यात गळत होते म्हणून आता हे मोडऱ्या काढल्यात हा.
हा.
आता नवीन पत्र टाकायचे तर.
अरे तू नुसतं लोकांचे पत्रच बदल आणि लो- लोकांच्या मुंडाराच काढ.
हा
अरे तिकडं तुझी भावकी किती पुढे गेली.
अ, काय केलं आता
अरे ते पोरींच्या मागे हिंडाती.
पुरीच्या?
आ.
आईला राव, कुणाच्या मागे येईल हा
आणि नुसती हिंडत नाही, पोरीवर लाईन मारीत हिंडती.
अ, कुणावर
आता पूजी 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 पूजीवर लाईन मारीत हिंडतोय तो दुसऱ्या.
कुणावर? पूजेवर लाईन मारायला वय?
हा.
आईला राव, त्या पूजीला पटविण्यासाठी रोज तिच्या दुकानाला जातो मी. रोज एक चुना डबे घेऊन येतो तिच्याकडून. घरात चुन्याचा खच पडलाय तरी पण आणतो रोज.
होय.
तू चुना चाल, ती तुला एखाद्या दिवशी चुना लावून जाईल तेव्हा तुला कळेल.
आ, मग बस तू नुसता चुनामुळे.
नाही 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 नाही, असं नाही होणार. वा रे वा. अरे त्या भावकीला जर पूजी पटली ना तर लय रुबाब टाकीन माझ्यावर, रुबाबातच फिरन माझ्या पुढे ती.
मग जा जा लवकर जा. हे बघ नाही तर भावकी बा डाव टाकीन बघ. भावकीला डाव साधायच्या आत तू जाऊन टाक.
कुठे गेले ते?
अरे ते गावात गेलं तिच्या मैत्रिणीच्या इकडं.
आईला
लवकर जा.
जमलं. चला. ओ golu dada, अहो त्या बावकीत बांध लावल्यात, लय हाणामारी होईन.
काय रे? अरे मग भांडण लावलेत कशासाठी? भांडण व्हावं म्हणून तर लावलेत ना.
एका दगडात दोन पक्षी.
हा. ए, थांब थांब,
आता काय झालं?
फोन आला कोणाचा तरी. अरे बायकोचा फोन. हा बायको बोल, काम आहे का? बर बर ठीक आहे, आलो लगेच, आलो लगेच.
आला फोन की चालले लगेच.
अरे मी एकटा नाही चाललो, तू पण चल. घरी काहीतरी काम निघालंय तेवढं बघून येऊ लगेच.
हा चला बघ.
चल.
हे यार पांड्या इकडे माग हो. पुढं काय गटुड आहे का बघितलं कोणी? काय रे तू अशी पेंडवर करून लाईन आणाय आलाय का?
हा?
काय माणूस आहे तुझा, पण आंघोळ करून ये.
ए आंघोळच करून आलोय मी.
शांत बस, पुढं नको जाऊ तोंड घेऊन.
मग
बघ आणि एखादं उगाच वांद व्हायचं. हायला तुझी भारी दिसत आहे ना.
वाईट ड्रेस भारी घातले तिने आज.
हा
हा.
अय बांड्या, अरे काय करताय तुम्ही इथं?
ए लाईन हाणायला आलोय आम्ही.
अरे माझ्या घरी कोणावर लाईन मारायला आले?
ओ golu dada, भांड्या बहुतेक आहे ना मांदा वहिनी लाईन मारा आलेला दिसतोय.
ए बांड्या, माझ्या बायको माझ्या बायकोवर लाईन मारायला आले.
ए, ए, अरे नाही, ए, ए, अरे नाही मध्येवर नाही बाबा.
शांत, तुझ्या बायको नाही लाईन आणाय आलो.
मग
बघ.
आता काय झाले, पूजी आहे ना पूजी,
हे
हा
मैत्रिणीच्या घरून थेट तुझ्या घराखाली, काय माहिती कस काय तिच्यावर
मग हा
होय.
लाईन आणतोय आम्ही.
मग आणि तुझ्या बायको कशाला लाईन हाणावर आम्ही? तुझ्या बायको का लय स्वर्गात अप्सरा आहे काय?
ए भांड्या शांत बस, तू आहेस तसल्या चालीचा मला माहिती.
मग
हा अच्छा, म्हणजे तुम्ही पूजेवर लाईन मारायला आले काय?
हा
हा
हं. जो कोणी मला शंभर रुपये देईन त्याला पूजी सोबत निवांत आणि एकांतात गप्पा मारायला भेटणार.
कसं काय?
मग ती माझ्या बायको सोबत गप्पा मारती ना. हे बघ आता मी जाणार माझ्या बायकोला घेऊन रानामध्ये, मग पूजी घरी एकटीच असणार.
हा
मग मस्त पूजी सोबत गुलू गुलू गप्पा मारायच्या. जो कोणी मला शंभर रुपये देईन तो मस्त निवांत आणि एकांतात गप्पा मारणार पूजी सोबत.
हे शंभर रुपये धर माझ्या आधी. चल चल बाबा चल.
ए थांबा थांबा, अलीकडे या, अल- थांबा थांबा, इथं पैसे दिले तुम्ही दोघांनी पण आता नंबर शिर जायचं.
काय पैसे दिलेत ना तुला आता? हा मग
ए थांब,
अरे काय नंबरला थांबू का नको इथं?
नंबरला थांब ना.
मग
हे बघ बांड्या, पहिलं तुझा, दुसऱ्यांदा तुषार जाईल.
हा
हे बघ कारण्या, यांना आहे ना प्रत्येकाला पाच पाच मिनिटं सोड नंबर वाईज.
हा चालतंय चालतंय.
काय फक्त पाच मिनिटं वेळ हा प्रत्येकाला.
हा हा हा
किती?
पाच मिनिटं.
पाच मिनिटं फक्त.
आणि मग हे बघ अं, पहिलं तू जाशील.
हा हा हा
चालतंय, येऊ का? जातो आता बायकोला घेऊन.
हा चालेल चालेल. ए, ए, लाईन लावा, लाईन लावा, number sheet, number sheet.
ए number
जाऊ मग संध्याकाळी. ती माझी ना हिरव्या रंगाची साडी राहिली म्हणली होती ती, तर मग तेवढी झाली की करते म्हणली पण मग जाऊ आपण.
बर. बर बर जाऊ.
हा.
काय पूजे, काय करते तू इथं माझ्या बायको पैशी?
अरे ते पिको फॉलला आम्ही एकत्र साडी घातली ना, ते कधी घ्यायला जायचं ते विचारायला आले होते तिला मी.
हा. होय.
हो.
बर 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 बरं बायको, तू फोन करून लय बोलवलं अर्जंट का बरं, काय काम होतं का?
हा. अहो घरी एकटीच होते मी, करमत नव्हतं मला, म्हणून म्हणलं या.
छायला, बायको तुला करमत नव्हतं तर मग हिला कशाला बोलवलं इथं?
अहो मी नाही बोलवलं, तीच आली होती विचारायला.
होय.
म्हणलं आली तर बस मग आता.
बरं चालतंय मग, हिला बसू दे इथं, आपण जाऊ रानात, काम आहे जरा तेवढं करून येऊ.
हा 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 चालतंय चालतंय, ते पण उरकायचे.
हा चालतंय.
बरं चालतंय, बस मग.
अं, तू उरक, रानात जायचं ना आपल्याला.
बरं बरं आले.
हा बरे उद्या कान कर इकडे. हा कळलं का?
हा.
हा ए बायको झालं का? आलो जाऊ.
बर.
हा चल लवकर.
चला.
ए घ्या गोळ.
ए ए अरे थांब ए.
काय
पाच पाच मिनिटे एका एकाने जायचे, चला मागे.
फक्त पाच पाच मिनिट.
हा, एका एकाने जायचे.
एक
ए, ला. जाऊ दे बोल.
दुसऱ्या नादी नाही लागायचं इथून पुढं.
चालता याय ना मला तर.
अरे काय भावकी, काय एवढं वाकडे तिकडे होऊन चाललंय कुठं?
अहो काय सांगायचं सरपंच तुम्हाला, त्या पूजीसोबत निवांत आणि एकांत गप्पा मारण्यासाठी तिच्याकडे गेलो होतो, पण तिने कुत्री उनी तुडविले राव आम्हाला, नुसते चौकार आणि षटकार हाणले तर.
काय झालं? हा. पूजानी तुम्हाला?
हो हो.
अरे बांड्या, कोणाच्या नादी लागावा, कोणा संग गप्पा मारायला जावा, काय कळतं का नाही तुम्हाला? अरे त्या पूजेच्या बापाला त्या रंगाला कळलं ना, अरे तुमचा बेरंग करून टाकीन ना पार त्यो.
काय आम्हाला आमची जिरवायची होती निम्मी अर्धी तर इथंच जिरली.
जिरली ना?
हा.
असंच पाहिजे तुम्हाला. हा काम धंदे द्या आता सोडून आणि पोरींच्या मागे लागता.
नाही नाही बाबा चला, मला ती मुंडा राव हे करून घ्यायच्यात, मला पत्र टाकून घ्यायचे तात्याचे. चला.
कामावर लक्ष द्या.
हो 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 चला, भावकी थोडी मदत करू लागा तेवढी आता.
हा. आता काय काम नाही मला, चल.
का हो? मला तर म्हटले रानात लय काम आहे, आपण तर जाऊन नुसतेच अं, चक्कर मारून आलो फेरफटका.
अगं बायको तेच काम होतं मग फेरफटका मारायचं.
होय.
हा दुसरं काय नव्हतं. ए बांड्या दुसऱ्या इकडे इकडे. अरे मारल्या का गप्पा?
अरे काय golya, काय सांगितलं होतं तू तिच्या कानात? ऐकूनच घ्यायला तयार नाही, नुसती हाणायची नुसती हाणायची.
अरे मी काय नाही तिला एवढं सांगितलं की आम्ही दोघं नवरा बायको रानात गेलो ना निघून, दोन नारद आम तुझ्याकडे येते आणि तुला एकांतात बघून तुझ्यावर अतिप्रसंग करते, एवढंच.
अयो म्हणजे असं सांगितलं होतं तिला, आणि आम्ही का तिच्यावर अतिप्रसंग करणार होतो?
हा.
हा दुसऱ्या मग यांनी काय बी सांगितलं आपल्या बारेत. बघ रे याच्याकडे, बघ याच्याकडे जरा, धर त्याला.
याच्यामुळेच हाणलंय मला वाटतंय आपल्याला. ए golya थांब थांब.
ओ अहो, काय झालं मला कळू तर द्या.
बायको थांब, दोनशे रुपये भेटले तुला नंतर सांगतो.